जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आपल्या चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, हीच समर्थांच्या चरणी मनापासून प्रार्थना. समर्थांना नमस्कार करून आजच्या सुंदर व्हिडिओची सुरुवात करूया. भक्तांनो, आपल्या सर्वांच्या आयुष्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आनंद. जो आनंद प्रत्येक वेळेस आपल्याला हवा असतो, पण प्रत्येक वेळेस हवा असणारा आनंद आपल्याला मिळतो का? कारण ज्या प्रकारे लोक डिप्रेशनमध्ये चाललेले आहेत ते बघताच कुठेतरी आनंद हरवला आहे असं आपल्याला जाणवते. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला आयुष्यात आनंदी आणि सुखी राहणाऱ्या लोकांच्या 7 सवयी सांगणार आहे. त्या लोकांकडे असे काय विशेष आहे हे जर तुम्ही समजून घेतलं तर तुम्ही देखील कायमस्वरूपी आनंदी आणि सुखी राहू शकता. मित्रांनो, पहिली सवय आहे, आनंदी लोक हे प्रत्येकामध्येच चांगलं शोधण्याचा प्रयत्न करतात. मग ती व्यक्ती असो किंवा मग परिस्थिती असो, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करतात. काही लोकांची सवय असते की समोरच्या व्यक्तीवर नुसतं लक्ष ठेवून राहायचं, त्याच्या दोषांवर बोटं ठेवायची. पण आनंदी लोक नेहमी चांगलं शोधण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येक परिस्थितीमध्ये आपल्यासाठी काय चांगलं आहे, आपल्याला काय चांगलं शोधता येईल यासाठी ते प्रयत्न करत असतात. मित्रांनो, नकारात्मक गुणांकडे किंवा नकारात्मक गोष्टींकडे लक्ष देऊन आपले मन खराब होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आनंदी आणि सुखी राहायचं असेल तर प्रत्येक व्यक्तीमध्ये किंवा प्रत्येक परिस्थितीमध्ये चांगलं शोधण्याचा प्रयत्न करा. दुसरी सवय आहे, आनंदी लोक प्रत्येक कामाचा आनंद घेतात. ते काम त्यांना आवडत असो किंवा नसो, त्यांना प्रत्येक कामाचा आनंद घ्यायचा असतो. हे लोक एकतर आवडीचे काम करतात किंवा जे काम आहे त्या कामांमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करतात. आपल्या दिवसाचा जास्त वेळ हा कामांमध्ये जातो आणि तेच काम जर तुम्ही रडत रडत करत असाल तर तुम्हाला कोणीही आनंद देऊ शकत नाही. मित्रांनो, जे लोक आपल्या व्यवसायाचा, नोकरीचा आनंद घेतात त्यांचा प्रत्येक दिवस हा चांगलाच जातो. त्यांना कसलीच भीती नसते. त्यामुळे एकतर आवडीचे काम करा किंवा कामांमध्ये आनंद शोधा.
तिसरी सवय आहे, आनंदी लोकांमध्ये लवचिकता असते. मित्रांनो, अनेक वेळा काही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत आणि अशा वेळी आपली चिडचिड होते. आपण आपल्या नशिबाला दोष देतो, दुःखी होतो, पण आनंदी असणारे लोक सर्व गोष्टी लवकर स्वीकारतात आणि लगेचच पुढच्या कामाला लागतात. त्यांच्यामध्ये ही लवचिकता असते. ते कधीही कोणत्या गोष्टीचा आग्रह धरत नाहीत. कोणतीही गोष्ट अशीच झाली पाहिजे किंवा तसंच झालं पाहिजे, कारण त्यांना माहीत असतं की जास्त आग्रह केल्यामुळे आपल्यालाच त्रास होणार आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये ते सहज मिसळून जातात. चौथी सवय आहे, आनंदी लोकांमध्ये माफी मागायची आणि माफ करण्याची सवय असते. आनंदी लोक छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेत नाहीत. तसंच वेळ आल्यावर ते आपल्या चुकीची माफी देखील मागतात, कारण माफी मागितल्याने आणि माफ केल्यामुळे मन अतिशय हलके होते. मनामध्ये फालतू विचार आपल्याला त्रास देत नाहीत आणि त्यामुळे तुम्ही सदैव खुश राहता. पाचवी सवय आहे, आनंदी लोक नेहमी आपल्या मनाचं ऐकतात. आपल्या मनाला वाटेल तेच करतात. लोकांना आवडतं म्हणून लोकांच्या मर्जीप्रमाणे आनंदी लोक कधीच वागत नाहीत. आनंदी लोक आपलं जे काही मन सांगेल तेच मनापासून करतात. त्यांच्या मनावर त्यांचा पूर्णपणे विश्वास असतो आणि अशा वेळी लोक आपल्याला काय म्हणतील याचा विचार ते कधीच करत नाहीत. सहावी सवय आहे, आनंदी लोक कोणाकडून जास्त अपेक्षा ठेवत नाहीत. आनंदी राहणारे लोक कोणावरच जास्त अवलंबून देखील राहत नाहीत. इतर व्यक्तींकडून मला हे हवं आहे, ते हवं आहे अशा प्रकारच्या कोणत्याही अपेक्षा ते ठेवत नाहीत, कारण त्यांना माहिती असतं की जेवढ्या जास्त अपेक्षा आपण ठेवू तेवढं जास्त दुःख आपल्याला होणार आहे, कारण प्रत्येक वेळी आपल्याच मनासारखं होईल असं सांगता येत नाही. जेव्हा अपेक्षा भंग होतो तेव्हा मनामध्ये राग, द्वेष, घृणा आणि तिरस्कार निर्माण होतो आणि आपले मन देखील निराश होते. त्यामुळे मित्रांनो, अपेक्षा ठेवणे बंद करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. सातवी सवय आहे, आनंदी लोक कधीच आपली तुलना दुसऱ्यांबरोबर करत नाहीत. आजच्या या सोशल मीडियाच्या काळात लोकांचे सर्वात दुःखाचे कारण काय असेल तर ते आहे दुसऱ्यांबरोबर तुलना करणे. मग त्यात फेसबुक आलं, इंस्टाग्राम आलं किंवा अनेक सोशल नेटवर्क आहेत. त्या ठिकाणी दुसऱ्यांचे फोटो पाहून किंवा जे काही असेल ते पाहून आपल्याला वाटतं की आपल्याच आयुष्यात असे क्षण का नाहीत. समोरच्या व्यक्तीचा आनंद बघून आपल्याला असं वाटतं की आपल्या नशिबात हा आनंद का नाही. दुसऱ्यांच्या आयुष्यातील सुखांकडे लक्ष ठेवण्यात आपण आपल्या आयुष्यातील सुखाचे क्षण जगणं विसरून जातो. आपण स्वतःकडे नाही म्हणून स्वतःच्या नशिबाला दोषी ठरवतो. मित्रांनो, आजकाल लोकांना स्वतःच्या दुःखाने जेवढा त्रास होत नाही तेवढा जास्त त्रास दुसऱ्यांचे सुख, त्यांच्या आयुष्यातील आनंद पाहण्याने होतो. मित्रांनो, तुम्हाला आयुष्यात आनंदी राहायचं असेल, सुखी राहायचं असेल तर दुसऱ्यांची तुलना आपल्याबरोबर करणं सोडून द्या. या परमेश्वराने प्रत्येकालाच वेगवेगळं बनवलं आहे. प्रत्येकामध्येच काही ना काही विशेष गुण आहेत. त्याच्यावर लक्ष केंद्रित करून ते गुण विकसित करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, या होत्या आनंदी आणि सुखी असणाऱ्या लोकांच्या 7 सवयी. तुम्ही देखील या 7 सवयी स्वतःला लावून घेतल्या तर नक्कीच आयुष्यात आनंदी आणि सुखी राहाल. जय जय रघुवीर समर्थ. तर मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.